shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 25 जानेवारी, वार शनिवार आणि या दिवशी आलेली आहेत षटतीला एकादशी. प्रत्येक महिन्यामध्ये 2 एकादशी तिथी येतात आणि प्रत्येक एकादशीचं महत्त्व देखील वेगवेगळं असतं. shattilayekadshi ही अत्यंत महत्त्वाची मानली जाते. या एकादशीच्या दिवशी तिळाची उत्पत्ती झाली होती आणि ही तिळाची उत्पत्ती भगवान विष्णूंपासून झाली होती, त्यामुळे या एकादशीला shattilayekadshi असे म्हटले जाते. असे मानले जाते की या दिवशी भगवान विष्णूंची पूजा केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात. हे व्रत केल्याने मनुष्य नेहमी निरोगी राहतो आणि त्याच्या सर्व पापांचा नाश होतो. षटतिला एकादशीला षटतिला हे नाव पडले कारण या दिवशी तिळाचा वापर 6 प्रकारे केला जातो, ज्यामध्ये सकाळी आंघोळीपासून ते जेवणापर्यंत सगळीकडे तिळाचा वापर केला जातो. यालाच शुभ आणि पुण्यकारक मानले जाते. तीळ दान केल्याने माणसाला अन्न, पैसा आणि समाधान मिळते. हे व्रत आध्यात्मिक प्रगतीचे प्रतीक देखील मानले जाते. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय देखील केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अत्यंत प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या षटतिला एकादशीच्या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण फक्त सकाळीच इथे लावा एक दिवा. शत्रू तुमच्यासमोर लोटांगण घालेल. 7 पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होऊन गरिबी संपेल. कुटुंबाची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर हा दिवा कुठे लावायचा आहे, कसा लावायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. वास्तुशास्त्र आणि हिंदू धर्मात दिवा लावण्याचे विशेष महत्त्व आहे. दिव्याला त्यागाचे, ज्ञानाचे आणि प्रकाशाचे प्रतीक मानले जाते. शास्त्रानुसार दिवा लावल्याने देवांचा आशीर्वाद मिळतो आणि आपल्या धार्मिक भावना देखील व्यक्त होतात. दिवा लावल्याने देवांचा आशीर्वाद तर मिळतोच, पण त्यामुळे घराची आर्थिक स्थितीही सुधरत असते. यामुळे घरात सुख, शांती, समृद्धी कायम टिकून राहते आणि घरातील नकारात्मक ऊर्जा ही देखील दूर होते. दिवा हे ज्ञानाचे आणि प्रकाशाचे प्रतीक आहे. शास्त्रामध्ये दिव्याला सकारात्मक ऊर्जा प्रदान करणारा आणि आयुष्यातील गरिबी दूर करणारा मानला जातो. अज्ञानाचा अंधार नाहीसा करण्यासाठी दिवा हा लावला जातो.
दिव्यामुळे जीवनात ज्ञानाचा प्रकाश पसरत असतो आणि आपल्या हिंदू धर्मामध्ये दिव्याला माता लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते आणि एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूसोबत माता लक्ष्मीची देखील पूजा केली जाते आणि म्हणून उद्याच्या दिवशी आपल्याला सकाळी 12 वाजण्याच्या अगोदरच आपल्या घरामध्ये हा एक दिवा लावायचा आहे. सकाळी तुम्हाला शक्य असेल तर 9:30च्या अगोदरच हा दिवा तुम्ही लावायचा आहे. जर 9:30 वाजेपर्यंत नाही शक्य झालं तर 12 वाजण्याच्या अगोदरच आपल्याला हा एक दिवा जो आहे तर तो आपल्या घरामध्ये लावायचा आहे. जर तुम्हाला कष्ट आणि मेहनत करूनही यश मिळत नसेल, कोणतंही काम हे तुमच्या मनासारखं होत नसेल, आपल्या कुटुंबाची प्रगती होत नसेल, आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नसेल, आपल्यावरती भरपूर असं कर्ज झालेलं असेल, त्याचबरोबर घरामध्ये सतत वाद विवाद क्लेश भांडणे होत असेल, कुटुंबामध्ये सतत आजारपण असेल, आलेला पैसा हा आजारपणामध्ये निघून जात असेल, कुटुंबामध्ये एकोपा नसेल, त्याचबरोबर तुम्हाला एखाद्या शत्रूचा वारंवार त्रास होत असेल, मग शत्रू तुम्हाला माहीत असेल किंवा शत्रू हा गुपित असेल, तर असा कोणताही शत्रू त्रास, शत्रुपीडा दूर करण्यासाठी हा उपाय अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. तर हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर स्वच्छ स्नान करायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे तीळ आणि गंगाजल टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. यानंतर सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या देवघरातील देवांची पूजा करून घ्यायची आहे. देवांना स्नान घालताना सुद्धा तुम्हाला त्या पाण्यामध्ये तीळ टाकायचे आहेत. यानंतर भगवान विष्णूंना पिवळी फुले, पिवळ्या कलरचा नैवेद्य तुम्हाला अर्पण करायचा आहे. धूप दीप अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण प्रसन्न करायचं आहे. आणि यानंतर तुम्हाला हा जो दिवा आहे तर हा लावायचा आहे. आता हा दिवा लावण्यासाठी आपल्याला एक लिंबू लागणार आहे. एक मोठं लिंबू जे असतं तर ते तुम्हाला घ्यायचं आहे आणि मधोमध तुम्हाला ते कट करायचं आहे. यानंतर त्या लिंबामधल्या असणाऱ्या बिया ज्या असतात तर त्या सगळ्या तुम्हाला काढून घ्यायच्या आहेत आणि यानंतर त्या लिंबामध्ये तुम्हाला थोडंसं शुद्ध गाईचं तूप जे आहे तर ते घालायचं आहे. दोन दिवे जे आहेत तर त्या लिंबाचे तयार होईल आणि या दोन्ही साईडचे ज्या काही बिया असेल तर ते तुम्हाला चमच्याने काढून घ्यायच्या आहेत आणि त्या दोन दिव्यांमध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूप जे आहे तर ते टाकायचं आहे. तुम्हाला स्क्रीनवरती मी दाखवलेलं आहे तर याच पद्धतीने तुम्हाला हा लिंबाचा दिवा जो आहे तर तो तयार करायचा आहे. आता या दोन दिव्यांमध्ये तूप घातल्यानंतर तुम्हाला फुलवात जी असते तर ती फुलवात प्रत्येक दिव्यामध्ये तुम्हाला घालायची आहेत. यानंतरनं आपल्याला हे दोन दिवे जे आहेत तर त्या दोन पणत्या घ्यायच्या आहेत आणि त्या पणत्यांमध्ये तुम्हाला हे जे लिंबाचे दिवे आहेत तर ते तुम्हाला ठेवायचे आहेत. म्हणजे काय होईल, जेव्हा आपण दिवा हा प्रज्वलित करणार आहेत आणि जेव्हा आपण दिवा हा खाली जमिनीवरती ठेवणार आहेत तेव्हा दिवा हा खाली पडणार नाहीत, म्हणून मातीच्या पणत्या ज्या असतात तर त्यामध्ये तुम्हाला हे दिवे प्रज्वलित करून ठेवायचे आहेत. हे दोन्ही दिवे आपल्या देवघरासमोर ठेवायचे आहेत. त्या दिव्यांना आपल्याला हळदी कुंकू लावायचं आहे आणि यानंतर प्रत्येक दिव्यामध्ये तुम्हाला चिमूटभर पांढरे तीळ जे असतात तर ते टाकायचे आहेत आणि यानंतर ते दोन दिवे तुमच्या देवघरासमोरून उचलून तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती घेऊन जायचे आहेत. मुख्य दरवाजाच्या बाहेरच्या साईडने डाव्या आणि उजव्या बाजूला तुम्हाला हे जे दोन दिवे आहेत तर हे ठेवायचे आहेत. आपल्या घराचा मुख्य दरवाजा हे आपल्या घराचं सर्वस्व असतं आणि या दिवशी या ठिकाणी दिवे लावल्याने घरात माता लक्ष्मी प्रसन्न होत असते. तसेच हे दिवे लावल्याने घरातील सर्व दोष, संकट, अडचणी हे नष्ट होतात. लिंबू जे असतं तर ते नकारात्मकता दूर करण्यासाठी खूप प्रभावी मानले जाते. त्यामुळे तुम्हाला उद्या एकादशीला असे दोन दिवे जे आहेत तर ते अवश्य लावायचे आहेत. दुसऱ्या दिवशी हे दिवे तुम्ही निर्माल्यामध्ये देखील टाकू शकता. त्याचबरोबर उद्याच्या दिवशी एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा हा आपल्या घरामध्ये उत्तर दिशेला सुद्धा अवश्य लावा. उत्तर दिशा ही माता लक्ष्मीची दिशा मानली जाते आणि उद्याच्या दिवशी उत्तर दिशेला हा दिवा लावणे अत्यंत शुभ मानले जाते. एक मातीचा दिवा घ्या, त्यामध्ये गाईचं तूप घाला, दुहेरी कापसाची वात लावायची आहेत आणि यानंतर हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करून त्याखाली तुम्हाला एक प्लेट ठेवायची आहे. प्लेटमध्ये तांदूळ ठेवायचे आणि तांदळावरती हा दिवा ठेवून तुम्हाला तुमच्या घराची जी पण उत्तर दिशा असेल तर त्या दिशेला तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. हा दिवा तुम्ही सकाळी लावला तरीसुद्धा चालेल किंवा सायंकाळी तुम्ही लावला तरीसुद्धा चालेल. तर अशा पद्धतीने हे दोन उपाय जे आहेत तर ते आपल्याला उद्याच्या दिवशी करायचे आहेत. ज्या पण घरामध्ये उद्याच्या दिवशी असे तुपाचे दिवे लावले जाईल त्या घरामध्ये माता लक्ष्मी ही कायम स्थिर राहते. तूप जे आहे तर हे पंचामृत मानले जाते. कोणत्याही सात्विक पूजेचे पूर्ण फळ मिळण्यासाठी तुपाचा दिवा लावणे हे अत्यंत शुभ मानले जाते आणि तुपाचा दिवा लावल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात. म्हणून उद्या आपल्याला असे तुपाचे दिवे हे नक्की लावायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.